पावसाळ्यातील बदलत्या वातावरणामध्ये अगदी शरीराला ताकद देणारे मस्त एनर्जेटिक असे आज आपण हे gavhacya pithache ladoo तयार करणार आहोत. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे. एकदा जर बनवले की अगदी तुम्ही महिनाभर हे लाडू आरामशीर खाऊ शकता, अजिबात ते खराब वगैरे होत नाही. किंवा मुलांना मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी काहीतरी खायला हवं असतं, अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक मोठी वाटी भरून इथे मी मखाने घेतलेले आहे. हे आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता मखाने म्हणजे काय, तर मखाने म्हणजे आपल्या ज्या कमळाच्या बिया असतात त्यालाच आपण मखाने असं म्हणतो. तर कोणत्याही किराणा दुकानात किंवा जिथे आपल्याला ड्रायफ्रुट्स मिळतात त्या दुकानामध्ये तुम्हाला हे मखाने आरामशीर मिळून जातील. मखानांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि कॅल्शियम आहे, जे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कॅल्शियम जास्त असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी हे मखाने खूप फायदेशीर ठरतात. शिवाय फायबर असल्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा सुधारते. असे भरपूर सारे याचे फायदे आहेत. ज्यांना कंबरदुखी, सांधेदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांनी नक्कीच मखाण्यांचं सेवन केलं पाहिजे. तर अगदी 3 ते 4 मिनिटातच मस्त खरपूस होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता हलकासा याचा बदामी रंग झालेला आहे. आता मखाने आपले अगदी व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. मखाने एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये साधारण 1 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत. साधारण 15 ते 20 इथे मी बदाम आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. तुपामध्ये हलकेसे आपण याला परतवून घेणार आहोत. आता इथे काजू बदामची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला दुसरे कुठले इथे ड्रायफ्रुट्स वापरायचे असतील ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने हलकेसे 1 ते 2 मिनिटांसाठी तुपामध्ये छान असे परतवून घेतले की लाडूमध्ये चवीला सुद्धा अगदी छान लागतात आणि लाडूसुद्धा भरपूर दिवस टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. काढून घेतलेले आहे ते देखील एका वाटीमध्ये. आता इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं म्हणजे अर्ध तूप मी या कढाईमध्ये काढून घेत आहे. एक मोठी वाटी भरून इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे चपातीसाठी किंवा पोळीसाठी पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. आणि पीठ घेताना आपल्याला ते अजिबात चाळणीने चाळून वगैरे घ्यायचं नाही आहे, कोंड्यासकट आपल्याला हे पीठ इथे वापरायचं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू तयार करायचे असतील तर गहू तुम्ही थोडेसे घरी भाजून घ्या आणि गिरणीमधून त्याला दळून आणायचं आहे. आपण चपातीसाठी जसं पीठ दळून आणतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर, म्हणजे आपला रवा असतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने तुम्ही त्याला दळून आणू शकता आणि त्याचे सुद्धा लाडू तयार करू शकता. साधारण 3 ते 4 मिनिटं इथे मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. आता पुन्हा यामध्ये साधारण 4 ते 5 चमचे मी तूप घालणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपण इथे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं होतं, ते संपूर्ण तूप इथे आपण वापरलेलं आहे. फक्त तूप थोडं थोडं करून आपल्याला वापरायचं आहे.
तूप घातल्यानंतर थोड्याशा पिठाच्या गुठळ्या तयार होतात, तर त्या चमच्याने व्यवस्थित अशा आपल्याला मोडून घ्यायच्या आहे आणि मस्त बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ते अगदी छान असं भाजत आलं की मस्त असा त्याचा एक सुगंध किंवा वास येतो, म्हणजे समजावं की आपले जे पीठ आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे. तर साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बदामी रंग येईपर्यंत मी हे गव्हाचं पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत आपल्याला याला भाजायचं नाही. आता गॅस बंद करू आणि एका मोठ्या ताटामध्ये हे पीठ काढून घेऊयात. त्यानंतर आपण सुरुवातीला जे मखाने भाजून घेतले होते ते सुद्धा छान गार झालेले आहेत. हातावर दाबून बघितलं की अगदी पटकन त्याचा चुरा होतोय. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण याला काढून घेऊयात. अगदी बारीक अशी आपल्याला याची पावडर तयार करायची आहे. तर इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरमधून याला थोडंसं फिरवून घेऊयात. आता मिक्सरमधून मी याला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजून थोडंसं ते जाड बारीक आहे. त्यामध्येच आता आपण इथे जे काजू आणि बदाम तुपामध्ये परतवून घेतले होते ते देखील यामध्ये ॲड करायचे आहे आणि अगदी छान बारीक याची पावडर तयार करून घेऊयात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेसे जाडसरसुद्धा इथे हे काजू बदाम ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पण मी इथे अगदी सर्व साहित्य अगदी बारीक असं करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर छान पावडर इथे तयार झालेली आहे. आता आपण जी तयार केलेली पावडर आहे मखाना आणि काजू बदामाची, ती सर्व ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. सर्व पावडर आपण इथे आता काढून घेऊयात. तर आज आपण इथे गूळ किंवा साखर न वापरता खडी साखरेचा वापर करणार आहोत. आता ही खडी साखर कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळते, सर्वांनाच माहिती आहे. ही जी खडी साखर आहे ही आपल्या नॉर्मल साखरेपेक्षा थोडी कमी प्रक्रिया केलेली असते आणि अगदी नैसर्गिक असल्यामुळे ती आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. पचनक्रिया किंवा सर्दी खोकल्यावर सुद्धा खडी साखर फार उपयुक्त आहे, त्यामुळे खडी साखरेचा आज आपण इथे वापर करणार आहोत. तर इथे मी ही एक वाटी खडी साखर घेतलेली आहे, पण आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं ती मोठी वाटी आहे, म्हणजे त्या वाटीने मोजलं तर अर्धी वाटी इथे बरोबर ही खडी साखर भरते. तर खडी साखरेची आपल्याला अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. थोडीशी ती जाडसर असते, तर सुरुवातीला तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा तिला थोडं कुटून मग पावडर करू शकता. तर मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक अशी त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण ही लाडूमध्ये वापरणार आहोत. तर एक वाटी इथे मी ही खडी साखरेची पावडर घेतलेली आहे, ती सर्व यामध्ये आपल्याला घालायची आहे. त्यानंतर लाडूला अगदी छान असा एक मस्त फ्लेवर येण्यासाठी इथे मी साधारण 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. आणि सर्व साहित्य सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊयात आपण अशा पद्धतीने. आता इथे मी खडी साखरेचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळसुद्धा इथे वापरू शकता. पण ज्यांना साखरेचे लाडू खायला आवडत असतील तर साखरेच्या ऐवजी मी नक्कीच म्हणेल की तुम्ही खडी साखरेचा वापर इथे करा. अगदी छान लाडू बनवून तयार होतात. तर हे पहा, सर्व साहित्य सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्या स्टेजला इथे तुम्ही थोडंसं हे जे मिश्रण आहे ते खाऊन बघू शकता. जर तुम्हाला थोडे जास्त गोड लाडू हवे असतील तर तुम्ही पुन्हा यामध्ये खडी साखरेची पावडर ॲड करू शकता.
आता इथे मी पाऊण वाटी साजूक तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यातलं अर्ध तूप मी यामध्ये काढून घेते. सर्व तूप आपल्याला घालायचं नाही आहे, फक्त अर्ध तूप मी यामध्ये घातलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर साधारण 7 ते 8 चमचे मी यामध्ये तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही चमच्याने थोडं थोडं करून तूप यामध्ये घालायचं आहे आणि जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण हे गव्हाच्या पिठाचे लाडू आहेत, एकाच वेळेस जर जास्त तूप घातलं तर मग लाडू जे आहेत ते अगदी बसके तयार होतील किंवा तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. त्यामुळे तुपाचं प्रमाण जे आहे ते अगदी थोडं थोडं करून वापरायचं आहे आपल्याला. आता हे सर्व घातलेलं तूप आपण पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर मी सर्व तूप व्यवस्थित असं पिठाला लावून घेते. दोन्ही हाताने व्यवस्थित असं तूप लावून घेणार आहोत, म्हणजे सर्व साईडने तूप अगदी छान व्यवस्थित असं लागल्या जातं अशा पद्धतीने. तर चला मी हे पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. जेवढं आपण तूप घेतलं होतं त्यातच आपलं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे. वरून एक्स्ट्रा तूप वगैरे घालण्याची आता गरज नाही आहे. आपण याचे लाडू तयार करून बघूयात. तर अगदी पटकन असे याचे लाडू बांधल्या जात आहेत, तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. जर लाडू बांधल्या जात नसतील तर पुन्हा तुम्ही 1 ते 2 चमचे तूप गरम करून यामध्ये घालू शकता. तर मस्त गोल गरगरीत असा हा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहेत. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये आपण हे सर्व लाडू इथे बांधून घेणार आहोत. तर दुसरा लाडू इथे मी तुम्हाला बांधून दाखवते. पाहू शकता अगदी मस्त पटकन हे लाडू बनवून तयार होतात. तर दुसरा सुद्धा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे, तो सुद्धा एका प्लेटमध्ये ठेवून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पिठाचे इथे मी हे लाडू बांधून घेते. तर सर्व पिठाचे इथे मी हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर मस्त असे गव्हाच्या पिठाचे हे पौष्टिक आणि एनर्जेटिक असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. रोज सकाळी तुम्ही हा एक लाडू खाऊ शकता, अगदी पौष्टिक आहे. शिवाय मुलांना सुद्धा तुम्ही हे लाडू देऊ शकता. बऱ्याच वेळेस मुलं शाळेतून आल्यानंतर मधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी काहीतरी हवं असतं, अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे लाडू घरच्या घरी बनवून ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.